नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत पालकची मोकळी भाजी. त्याच्यासाठी पालकची भाजी धुवून चिरून घेतलेली आहे आणि साहित्य लागणार आहे हिरवी मिरची, लसूण, कांदा, मुगाची डाळ आणि फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरी, कढी. हे बघा, ठेव कढई ठेवली आहे गॅसवर, गॅस चालू केला आहे. आता तेल घालते ह्याच्यात दोन चमचे. जिरी मोहरी टाकली आहे, तडतडली आहे. आता ह्याच्यात घालायचं आहे लसूण. अशा पद्धतीने लसूण घालायचा आहे, परतून घ्यायचा आहे लसूण चांगला. त्याच्यानंतर मिरची घालायची आहे. मिरची परतल्यानंतर कांदा परतून घ्यायचा आहे त्याच तेलामध्ये. आता आपण घातलेला आहे कांदा. कांदा चांगला लाल गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे आपला. आता ह्याच्यातच टाकायची मुगाची डाळ. चिमूटभर हळद टाकायची. अशा हळद टाकलेली आहे. आता आपण ह्याच्यात टाकूया पालकची भाजी, चिरून ठेवलेली पालक. अशा पद्धतीने पालकची भाजी टाकायची, सगळे हलवून घ्यायची. नंतर आपल्याला मीठ टाकायचं. बघू शकता आपण ही भाजी हलवून घेतलेली आहे पूर्णपणे. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करूया. आता भाजीवर एक दोन मिनटं झाकण ठेवायचं. बघू शकता अशा पद्धतीने भाजीला पाणी सुटलेलं आहे.
पूर्ण चांगलं ते पाणी आटेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. आता भाजी शिज शिजलेली आहे आपली. आता आपण एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करू ह्याच्यात. अशा पद्धतीने तयार आहे आपली पालकची मोकळी भाजी. बघू शकता तुम्ही. नक्की करून बघा मैत्रिणींनो. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. धन्यवाद.